Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथून प्रस्थान ठेवून श्री क्षेत्र शिर्डीकडे मार्गस्थ होत असलेल्या श्री गणेश साईबाबा पायी पालखी सोहळ्याचं राहुरी फॅक्टरी येथे शुक्रवारी रात्री मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. दरवर्षी राहुरी फॅक्टरीतील कामगार वसाहतीत अंबाजोगाई शहरातील मंगळवार पेठेतून शिर्डी येथे साई दर्शनासाठी निघालेल्या पायी पालखीचं स्वागत करण्यात येऊन पालखीत सहभागी भाविकांना अन्नदान पंगत दिली जाते. यंदाही छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते पालखीचं भव्य स्वागत करण्यात आलं. त्यानंतर साई भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी साई गीतांवर सर्वांनी मनमुराद आनंद लुटला. तदनंतर साईराज फ्रूट मर्चंटचे सर्वेसर्वा अनिल डोळस यांच्या हस्ते सपत्निक आरती संपन्न होऊन शेकडो भाविकांना आमटी भाकरीचा महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष वसंत कदम, शिवचरित्रकार हसन सय्यद, दीपक माळी, डॉक्टर रवी घुगरकर, शेखर सुडके, निलेश कुंभार, शुभम जाधव, बाबा आढाव, शिवराज तारडे, आकाश जाधव, जयेश सुडके, विठू राऊत, प्रमोद कोळसे, प्रसाद जाधव, नाना जाधव, श्याम सूर्यवंशी आदींसह तनपुरे कारखाना कामगार वसाहतीतील नागरिक, माता भगिनी, साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.